काय माणसात रे आता ना आता गावा सामान नवीन वावरा साम सांगतात तिला गोष्ट.
ए आकाश मारणार रे.
अरे मारायला मला चांगलं मारायला, तू का बस मला मारता?
अरे मार.
अरे मग मारायला ना.
माफक देणार.
अरे मान डाव चालू उभा ना. अरे मला मारता काढशील ना तू.
मग दार मई लागीन ना.
तू आता मला मारता काढणार ना. हा.
अरे तुमना काय चालू वाट गाव मग काय आज या आकाश ना.
काय रे जागले दादा?
काय जागले दादा तुम्हाला आता ना पुरे झाला हेच माहिती नाही आज कास ना सण कास ना याळा. बाकी ना आठ बसणार बाकी तठ बसणार.
ते नाही काय.
हा तुम्ही सारखा फ्री फायर मस्त तुम्हाला ती फ्री फायरच वळ तोडील का बरं आता दिवस कास ना उन्हा
अरे जाग- जागले तर आम्हाला माहिती नाही. आम्ही आता ना आज तुम्ही सांगितले काढा आम्हाला.
नार तुम नांदलाच पंजला शास करता उनला.
अरे जागले तर आम्हाला सांगितले काढत नाही त्या.
काय सांगितले का तुम्ही सरायला पाहिजे ना.
अरे जागले दादा तसं नाही, आम्ही येऊच ना कटवळ थोडा आणि.
आता देख जबर कनी नाळून जावाला.
हा. अरे जागले दास मग आम्हाला सांगितले मग कुराडला जाऊ आम्ही वावर मग. आमने कुराडली वावर मग.
हा मग इसारू बरं तो वावर मालकला काही वय तोडा ना.
हा. हा तू जा मग आम्ही.
अरे पट करी चाला ना.
जागले दादा आम्ही नाव कुराडले आम्ही. हा.
ए थांबा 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 पळतच नको.
अरे जागले दादा क्या आला सांगते.
अरे तुम्ही मागच फिरू का माय?
याच्या आईची तू करत जागले दादा.
अरे वय तोडायला जावानी आज.
हे चाला कुराडले वापी करणे.
चालला र.
तू ए जागले दादा तू ती नीलगरी काय तोडा लागती सांग्या तू कोण मालक होता.
अरे दादा नीलगिरी असे नाही वय रा तुम्हाला हेच माहिती नाही तुम्हाला बाकी ना काय माहिती राही.
जागले दादा जागले दादा कोण वावर तोडा जावाने.
सागर वावर मग तोडायला जावानी.
अरे थांब रे तू जागले दादा.
ए थांब रे थांब रे
ए जागले दादा थांब थांब थांब.
काय रे?
अरे तू लुळ्या बघत खुळ्या बघत सांगितलं ना.
बघत कडक या रे.
हो ते ते सपच जाई राय ना आता.
सांगितलं अरे खोरा लेके
हा
आप कुणातली लगेच
जा.
हा हा
हा तर एक पुंजा लागते ना. एक वाटीने नाही वाटीने कुकले जा.
कोपराली याचा.
हा.
हा. काय मुना मग चला रे.
आता या लुळ्या बघत मी खुळ्या बघत कंग वा त्या का पैसाच काढतात याच बेंडे त्याला काहीच कळत नाही. काच ना या बघत तरी कळत नाही ते सांग.
ए लुळ्या भगत,
बोल काय समस्या तुनी?
मग एवढा दूर येऊन हाव मला एक सार पैसा सपणार ता काहीतरी देख बर.
तुला गंढा बांधी देऊ मै. कर हात पुढं कर.
आता सगळं चांगला होईल ना?
सगळा चांगला तांदूळ नाही रे तांदूळ. छू.
नार लुळ्या भगत माना पैसा निघतीलच ना.
तू ना पैसा निघती ना आम्ही काढी दे ज. तू बी सांगणार मय अवश्य.
माया माय
मस्त जोर मग ठोकना दणका जावाला पाहिजे छातीला.
माया माया
जाग नाही तांदूळ. छो छो.
तुला नाही कळत मला ती आ तू का बस तू माझं तो मै गबा गबा काढी देऊ.
काय करती र गुरुला चेला शिकाडाला लागी जास तू.
धर दादा.
अय काय करा ना चामटा की पेवा ना का
काय काय करा ना.
और पैसा अरे पैशात ना किसामा गैवारी किसाम घालल्यावर ना आणि दुकानावर जाशील तेव्हा खावा ना काय बी जा.
हा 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 बर.
यो खाता आकवा तोडताना म्हणजे आपला रोज पडीच जाणार होता बरोबर असं नाही काय लोक चाला आता ना.
ओ ले ले ले. ओ
अरे पर्या हो, तुम्ही आता लुळ्या बघत नाही खुळ्या बघत काय करता? आज होळी नाही याळ.
आम्ही भुलाईच गयला
न्यायला मला माहितच नाही लुया दादा.
तुम्ही पैसा काढा आणि यम यम राहता तुम्ही कसाल तुम्ही होळी नसन तुम्हाला कशी काय माहित?
याला का माहित पडी ग्या आपी पैसा जुपटी काय जशा गाव म्हणा बी काहीतरी कामा कर लोक म्हणा गाव म्हणा लोक आपल्याला गाळी देती नाही तर चाल नाही तर काय सांगती लोक.
ओ हम्म सर्प होय
होय ना हिर वळी तोडाला वारवान तो आता
काय र मग काय रे दादा?
अरे दादा तुम्ही सावळा नुक नोक करता लवकर चाला या सूर्यात चंद्रात ओठी लागा.
ओ बरे जा सर सर
चंद्र वर चढी ना म्हणजे आपी का रात मग व्हायचं का दिवस मर
चाल बरं चाल वळी तोडाला.
चाल.
और मला जा थांब रे लिहिले ना पडी ना ती तांब्या गुंडी.
अय तू ना तांब्या गुंडी लिहिलीस का ते मग काही मंतर बिंतर मारेल
नाही रा तुम्ही बी चपला पोहता एवढा मोठला बघत तुम्ही.
चाल पोळ पोळ.
त्याला माहिती नाही आपली उपटी काय बघत वय जशा
हो
सांगशी आम्ही सपल्या कज पोज काटा पक्का लागता आम्हाला.
हो
तुम्ही तुम्ही चपला पोहता ते ठीक आहे, पण मन मान एक म्हणणं होत तुम्ही जर पोप गेली फ्री फायर चपल्या पोवाज तर तुम्ही कळायला पाहिजे तुम्हाला
फॅशन सांग ना याला
त्या ना नारो
काय प्याचे तुम्ही.
काय काय करशात आम्ही घर निघ जाऊ.
अमेझिंग.
चाल
काय काय गडिया
ए जागले दादा अरे होय तोडाला मी घ्या कुराडी.
काय र अरे लुळ्या बघत निस्कुळ्या बघत या कंग पैसा वकरी खाता या.
ही जाऊ आम्ही ही जाऊ पैसा वखरी नाही खायला
अरे या ए पैसा उपटी काय झाला र चला.
हा ना चला
या लुळ्या दादा हो जागले दादा चल हो गाऊ ना
काय पटा पटा
येऊ मै बागा बागा हा बागाऊ ना.
न जागले दादा हो गाऊ ना ना हो चाल मग. अरे जागले दादा आपली गाव म्हणून बघत काय काय
अरे त्या पैसा काढी खाया पोका त्या
त्याला होळी सुद्धा माहिती नाही जुना डावर राहणार ते.
त्या देखच त्या ते साल फक्त पैसा उपटी खावा ना माई.
हो अरे आम्ही टाकताना पण ते जुना डावर असते काही करा काम नाही. हो र तुळ्या बघत ना फुळ्या बघत पक्का गाणं त्या
का उपटी खाया या.
सुट्टी राहणार र.
टुटुरू दे टुटुरू दे तेच ना टुरू टुरू होई ना आपला काय का
ओ चला
मला काहीच माहिती नाही.
अरे पुरे हो लाईन मसाला.
अरे वाई करा ना रे.
मला हे मुळे.
हा जागल्या तर ई
ए अहो याला आपटी नाही राहीना.
अया काय पुंज पाड पुंज पाडायला लावणार पुंज अरे ती नाही र.
हा अय तोडा नाही तर ना पुंज पाडणार. अरे तू पुंज नाही, दुसरी पुंज वळी अरे पुंज ना गप करी
अरे तू होळी पुंज पाड.
अरे माती लाई ना मंगा.
तू ना डोका काय येडवाय ग्या र. अरे तांदूळ लागतीन तट
तांदूळ लाई ना लवकर.
अरे जागल्या दादा आपली गाव म्हण काय काय बघत या
अरे उपटी काय बघत नाही या.
काय करा काम नाही या पैसाच काढी खाणार या
प- पैसाच वकरी खाणार या.
गाव मत फद्यानी जात राहणार नाही ने.
अरे
तर मस्त पुंज न या लोक मांग गाळी दी राहणार
अरे मग तांदूळ लईणार.
तर का मग तांदूळ पिरू र मांग जागल्या बोंबट ना
हे तांदूळ देणार
तांदूळ यार पट पट
हा चांगले दादा तांदूळ दे तांदूळ दे.
लयार.
काय करते या बघत
पट टाक. हा टाक तशी नाही शेला तुला लय तांदूळ लय काय
जा.
आता खूप घर जाणार तुम्ही जागल्याला कस थकाट असणार.
पटपट या अर्धावट कामा करता या अर्धावट
अरे
बरा काय लुळ्या आणि खुळ्या बघत तुम्ही.
निघून अरे अट धर अर्धा धर अशी पुंज टाका ना.
फक्त पैसा.
लय कोंबडी कडी कोंबडी कडी कोंबडा कडी कोंबडा.